मंगळवेळा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आपल्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अभि व त्यांच्या सोबत दहा प्रभागातून एकोणीस उमेदवार या उमेदवारांना उद्याच्या वीस तारखेला आपला आशीर्वाद सहकार्य पाठिंबा देऊन सहकार्य करावं यासाठीचा आजचा हा संकल्प विजय संकल्प सोहळा या सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित आपल्या राज्याचे माजी मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय ढोबळेसर आदरणीय रामभाव नाना आदरणीय आदरणीय गोवे मंचावर उपस्थित नगराध्यक्ष पदाच्या मंगवेड्यातील उमेदवार व त्यांचे सर्व नगरसेवक पदाचे सन्माननीय उमेदवार मंचावर उपस्थित तीन तारखेला जर निकाल झाला असता तर खऱ्या अर्थानं बरं झालं असत त्या पंढरपूरच्या नगराध्यक्ष प्रणिता या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आशीर्वाद देण्यासाठी आलेल्या तमाम मंगळडा शहरातील वडीलधारी ज्येष्ठ नागरिक माता भगिनी उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो निवडणुकीला दहा तारखेपासून अर्ज भरायला त्या ठिकाणी शुभारंभ झाला दहा ते सतरा तारीख अर्ज भरायची वेळ त्या ठिकाणी होती अठरा तारखेला छाननी झाली तीस तारखेला अर्ज माघारी घ्यायची मुदत संपली पण बंधून इतिहासामध्ये आज देश स्वातंत्र्य झाल्यापासूनच्या जर स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका बघितल्या तर जशी इंग्रजांच्या काळात राजवट होती हुकुमशाही होती त्या पद्धतीनं हम करेसो कायदा या पद्धतीनं वाटेल तसे जे आर काढायचे वाटेल तसे नेम लावायचे आणि लोकशाही पद्धतीनं निवडणूक लढवणारे मग उमेदवार असतील आघाड्या असतील एखादा अपक्ष उमेदवार त्या ठिकाणी निवडणूक लढवत असेल तर त्याच्यावरती निर्बंध आणायच्या अडचणी त्या ठिकाणी निर्माण करायचे प्रयत्न या विद्यमान सरकारच्या कडून त्या ठिकाणी सुरू आहे लोकशाही पद्धतीत चौथा स्तंभ म्हणून पत्रकार बंधू उपस्थित आहेत निवडणूक आहे तुझ्या भावानं झाल्या नाही पाहिजे ती भूमिका इथल्या प्रत्येक नागरिकांची आहे पण तुमचे जीआर तुमच्या नियम तुमच्या त्या ठिकाणी कायदा काढून आज वेळोवेळी त्या ठिकाणी लोकशाहीला घातक कारण यापूर्वी देखील तुम्ही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आणि घटना बदलण्याची भाषा ज्या लोकांनी केली तीच लोक आज निवडणुकीच्या निमित्तानं आज निवडणूक आयोगाला प्रशासनाला आमच्या हातातली बाहुली आहे असं समजून त्या ठिकाणी काही लोक त्या ठिकाणी काम करतायत म्हणून उद्याची वीस तारखेची बंधून ही निवडणूक सोमनाथजी माळे आणि मंचावरच्या अगोदरच्या मान्यवरांनी सांगितलेल्या पद्धतीनं जर अशीच प्रवृत्ती भविष्य काळात चालली तर कदाचित ही निवडणूक लोकशाहीला शेवटची देखील असू शकते आणि मग लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर ही चुकीची माणसं कायमची हद्दपार करणं बंद काळाची त्या ठिकाणी गरज आहे आणि ती विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे एकवीस तारखेला अर्ज माघारी घ्यायला मुदत असताना तुम्ही पुढच्या उमेदवारांना त्या ठिकाणी बावीस तारखेपासून प्रचार करायला चिन्ह मान्यता देतात दुसरीकडे आम्हाला मात्र आघाडीला ज्या आघाडी रजिस्टर्ड आहे ज्या महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे आपली आघाडी रजिस्टर्ड आहे पक्षाचा जसा दर्जा आहे तितकाच पक्षाचा दर्जा आपल्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला आहे त्याचे बी फॉर्म आपण सगळ्या उमेदवारांना जोडले भविष्यात व्हीप देखील जसा पक्षाचा लागू होतो तसा आघाडीचा व्हीप देखील त्या ठिकाणी लागू होणार आहे हे सगळे नियम असताना त्या ठिकाणी फक्त तुमचं सरकार आहे म्हणून जे चाललेले चुकीचे प्रकार आहेत आणि कोणाला तरी बगल बच्चना त्या ठिकाणी विरोधात अपील करायला लावायची आणि निवडणूक त्या ठिकाणी अचानकपणे एकोणतीस तारखेला तुम्ही कळवत आहे ही मंगलगडाची निवडणूक त्या ठिकाणी पुढे ढकलण्यात आलेली आहे पण पुढे ढकला किती दोन तीन चार दिवस सव्वीस पासून एकोणतीस म्हणजे तीन दिवसाचा प्रलंब झालाय म्हणल्यानंतर दोन तारखेपासून ही निवडणूक त्यांच्या नियमाप्रमाणे पाच ते सहा तारखेला व्हायला पाहिजे होती पण निवडणूक तुम्ही तारखेला त्या ठिकाणी तात्पर्य एवढा आहे की सरकार आहे म्हणल्यानंतर काही करू शकतोय असं जर त्यांना वाटत असेल तर आम्ही तुम्ही पंढरपुरातली निवडणूक बघितली आहे दोन तारखेला मतदान त्या ठिकाणी पार पडत असताना तिथले उमेदवार असतील नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मंचावर हो आहेत त्यांचा प्रतिनिधी म्हणून मी त्या ठिकाणी उपस्थित होतो तिथले नगरसेवक पदाचे उमेदवार देखील दे लढाई सरकारच्या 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 विरोधातच सरकार आहे नाही तर चुकीच्या प्रवृत्तीच्या विरोधात त्या ठिकाणी लढाई होती आणि आम्ही लढायचं म्हणले की कसं रस्त्यावरती उतरतो हे दोन तारखेला त्या ठिकाणी दाखवून दिलंय म्हणून मंगळवेळा करांना इथल्या नागरिकांना तमाम विनंती त्या ठिकाणी करणार आहे मला या संकल्प सोहळ्याला येण्यापूर्वी काही जणांचे फोन आले दोन दिवसापूर्वी पुढचा देखील काय तर सोहळा झाला म्हणून कळलं पंढरपूरचे आमचे महान नेते इकडे आले होते म्हणून त्या ठिकाणी साठो लोट जसं असतं ना आपण त्या ठिकाणी मुली देताना साठो लुट करतो भावाची गायक करायची बहिणीनं भावाच्या द्यायची तसे इकडचे नेते पंढरपुरात अबंद म्हणून पंढरपुरातले नेते इकडं आले होते बघतो निवडणुकी पुरतच येतायत अन्यथा पाच वर्षाचा त्यांचा लिखित करार आहे की शिंदेवाडीच्या पलीकडे इकडच्यानी जायचं नाही आणि तिकडच्या अलीकडे यायचं नाही असा पाच वर्षाचा करार आहे परंतु परवा दिवशी नेते आले प्रिन्स चार्ल्स म्हणतो आम्ही तिकड हुकुमशा त्या प्रिन्स चार्लनी जस थोडा आणि संग त्या ठिकाणी राज्य करा जसं काम केलं त्याच पद्धतीने इथं काय बोलले अरे तुम्ही एकीकडं एक भाषणाने काय सांगताय की केंद्रात आमचं सरकार आहे राज्यात आमचं आहे आणि मग नगरपालिकेत पण द्या मग यापूर्वी देखील दोन हजार चौदा पासून केंद्रात तुमचं अकरा वर्ष आज दोन हजार पंचवीस संपत आलंय डिसेंबर महिना आहे मग तुमच्या अकरा वर्ष त्या ठिकाणी सरकार रा आहे राज्यात किती वर्ष झालं सरकार आहे तुम्हीच सांगा विधानसभेचे प्रतिनिधित्व तुम्हीच करताय विधान परिषदेत तुम्ही सहा वर्ष त्या ठिकाणी प्रतिनिधित्व केलं परवा दिवशी इथं लोकांना टीका टिप्पणी मुद्द्यापासून भरकटणं वैयक्तिक पातळीला टीका टिप्पणी करून उद्याची निवडणूक अर्थात मुळात नऊ वर्षानंतर बंद लागली आहे यापूर्वीची निवडणूक दोन हजार सोळा ला झाली होती आणि दोन हजार सोळा नंतर नऊ वर्षांना निवडणुकीला सामोरं जातोय आणि या अगोदरच्या काळात तुम्ही सत्ता आमची आहे म्हणून एकीकडे सांगता मात्र सत्तेच्या माध्यमातून तुम्ही लोकांची काय काम केली आज शहराच्या विकासाच्या गप्पा मारत असताना प्राथमिक मूलभूत गरजाला देखील मंगळवेडाकरांना झगडावं लागत असेल भांडावं लागत असेल मग पिण्याचं पाणी असेल ड्रेनेजची त्या ठिकाणी असेल गटारीची असेल त्या ठिकाणी नगरपालिकेच्या घरपट्टीवरती पाणीपट्टीवरती जर भांडाची वेळ येत असेल तर मग ही नगरपालिकेची सत्ता आणि तुमची सत्ता त्यावेळी काय करत होती अर्थात तुम्ही परवा दिवशी त्या संकल्प तुमच्या सोहळ्यामध्ये बोलायला पाहिजे होत काहीच का या ठिकाणी मुद्द्यावरती बोलणार नाही बोलला आम्ही आलोय आणि तुम्ही काळ्या दगडावरची कसली रेषा आहे म्हणून त्यांनी सांगितली पांढरी रेषा आहे तुमचा काळा दगड पांढरी रेट त्या ठिकाणी तीन तारखेला जर निकाल झाला असता तर पंढरपूरकरांनी दाखवून दिला पण मी अजून देखील पत्रकार बंधू इथं उपस्थित आहेत त्या नेत्यांना आव्हान आणि विनंती करतो सरकार जर तुमचं असेल तर तुम्ही म्हणून मी त्या ठिकाणी सही करतो तुम्ही म्हणून ते नेते यावेत आणि पंढरपूरचा निकाल तीन दिवसात तुम्ही लावा तुमचं सरकार आहे ना सात आठ दहा तारखेच्या आत लावा आपलं मतदान वीस तारखेला आहे माझा जर तिथं पराभव झाला तर तो तोंड दाखवायला मंगळवे शहरात येणार नाही मात्र तुमच्या बरोबर झाला तर तुम्ही देखील तोंड दाखवायचे नाही हे त्या ठिकाणी येऊन लोकांच्या समोर पत्रकार बांधवांच्या समोर त्या ठिकाणी सांगा लोक बंदुनो सुज्ञ झालेत आज चिन्ह वाटपाच्या वेळी देखील बंधुलो या महामानव बाबासाहेबांच्या या घटनेच्या आधारे संविधानाच्या आधारे चालणाऱ्या राज्यामध्ये देशामध्ये तर चिन्हाच्या बाबतीत देखील आपल्याला लढाई करावं हो लागत असेल का त्या ठिकाणी चिन्ह मागायचा देखील आम्हाला अधिकार नाही मग ही चुकीची माणसं बनवून जे प्रशासन आहे हे प्रशासन सरकार चार। मग त्या ठिकाणी निवडणूक आयोग असेल तुम्ही सांगता राज्याचे मुख्यमंत्री येऊन बोलताय की हा चाललेला प्रकार चुकीचा आहे मग चाललेला प्रकार जर चुकीचा आहे म्हणून तुम्ही सांगत असाल तर हा कुणामुळे चालला हे देखील तुम्ही नागरिकांना लोकांना येऊन त्या ठिकाणी सांगायला पाहिजे होत पण आपण ही ग्रामीण भागातली मन आहे ना चोराच्या उलट्या बोबा चोरच जर चोर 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 म्हणून पळत सुटला तर आपण धरायचं कुणाला आणि त्या ठिकाणी विचारायचं कुणाला अशी परिस्थिती आपल्या भागामध्ये राज्यामध्ये बदलून चालू आहे आणि बदलण्याच्या साठी आमची लढाई आहे चिन्ह घरामध्ये त्या ठिकाणी पोहोचवण्याची जबाबदारी उद्याच्या आज पाच तारीख पंधरा दिवसाचा त्या ठिकाणी कालावधी आहे हो या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये बदल मला तिथल्या निवडणुकीतून आलेले अनुभव आपल्याला सांगतो मतदानाच्या दिवशी प्रभा क्रमांक त्या ठिकाणी सहा म्हणजे तिथली गोष्ट आहे उर्दू शाळा म्हणून एक घाटावरची शाळा त्या शाळेमध्ये काही लोक त्या ठिकाणी सरकारच्या आणि प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना धरून त्या खाना त्या ठिकाणी ठिकाणी खुना करून या आमच्या खुनाच्या चिन्हा समोरचे बटन दाब सर त्या ठिकाणी सांगत होते आणि त्यावेळी उमेदवार म्हणून प्रणिता बायके आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून तुम्ही रिचर्ड शासनाची आयडेंटिटी आमच्या दोघांच्या गळ्यात त्या व्हिडिओ मध्ये बघू शकता आणि तिथं त्या मतदान केंद्राध्यक्षांना त्या ठिकाणी विचारल्यानंतर विनंती केल्यानंतर जाब विचारल्यानंतर त्यांनी देखील त्या मशीन वरती झालेली चूक त्यांनी कबूल केली आणि त्या बाबतीत ती मशीन बदलावी म्हणून विनंती केली पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी हस्तक्षेप करून आम्ही इतर लोकशाही पद्धतीने बंदुल्लो ती मागणी त्या ठिकाणी करत होतो पण ती मागणी करत असताना मतदान पार पडलं झालं रात्री साडेबाराला ती घटना घडली दुपारी बाराला आणि रात्री साडेबाराला त्या केंद्राध्यक्षाला झोपीतनं उठवलं गेलं पोलीस स्टेशनला बोलवलं आणि प्रणिता भालके आणि इतर पाच अनोळखी इसमांच्या वरती त्यामध्ये कदाचित सरकारच्या आणि या पुढच्या जे त्या ठिकाणी हातवारे करून बोलणाऱ्या नेत्यांच्या सांगण्यावरून ने आणि सरकारच्या दबावाखाली भगिरथ भाडक्यांचं देखील त्यात नाव आलं तर काय वावग ठरणार नाही आमच्यावरती रात्री साडे बारा गुन्हा दाखल झाला का लोकशाही आम्ही एखादी चूक चूक दुरुस्त करा हरकत नाही असे गुन्हे आणि त्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दबाव टाकण्यात आला की तिथल्या पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या वरती आम्ही आरवाच्या भाषेत शिवीगाळ केली आम्ही त्या महिलेच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या अंगावरती धावून गेलो म्हणून लिहून द्या म्हणून त्या केंद्राध्यक्षाला त्या ठिकाणी सांगितलं होते पण त्यांनी असा प्रकार आमच्या झालेला नाही अजिबात सही करणार नाही म्हणल्यानंतर नॉमिनल त्या ठिकाणी काय त्या एफ आय आर मध्ये काय कलम टाकली आणि तो साडेबाराला रात्री गुन्हा दाखल झाला आणि घटना कधी घडली दुपारी बारा म्हणजे साडेबारा तासानंतर हा सरकार तुमचा आहे म्हणून सरकार तुमचा असं म्हणून त्या ठिकाणी मनमानी जर कारभार त्या ठिकाणी केला तर मी ती जी चुकीची कशी आहे हायकोर्टामध्ये त्यांनी दाखल केलेली सर करून त्या ठिकाणी गप्प बसणार नाही आणि जे चुकीचे लोक त्यामध्ये सहभागी होते त्यांची चौकशी लावल्याशिवाय त्या ठिकाणी गप्प बसणार नाही तर मला आव्हान आणि विनंती आपल्याला करायची आहे चुकीची माणसं चुकीचे लोक जोपर्यंत आपण बाजूला सारत नाही तोपर्यंत आपल्या विकासाच्या बाबतीत आणि मी प्रचाराच्या प्रसंगी चालू आहे आमची लढाई चंगू आणि मंगूच्या विरोधात आहे चोवीस तारखेला त्या ठिकाणी सांगितलं होतं लोकप्रतिनिधींनी काय केलं कुणी काय केलं या ठिकाणी माहीत आहे आणि या चंगुनी मंगुनी नगरपालिकेच्या गेल्या पंधरा वीस वर्षातला कारभार जर बघितला तर टक्केवारी टक्केवारीलाच आणि लोक त्या ठिकाणी ठेकेदार आपणच जोपासायचे घराघरात भागा भागात भाऊ भाऊ की देखील त्या ठिकाणी झालाय बंधू लोक म्हणून मंगळवे खड्यासारखं बाजूला एका कोपऱ्यात नेऊन टाकत नाहीत तोपर्यंत आपली नगरपालिका सुरळीत त्या ठिकाणी चालू शकणार नाही म्हणून ही चंगू मंगू आज त्या ठिकाणी बाजूला चालण्यासाठी काही त्यातला चंगू का मंगू माझ्यावरती देखील बोलला म्हणून सांगितलं आज प्रचाराचा विजय संकल्प सोहळा येणाऱ्या त्या ठिकाणी तुम्ही कशा पद्धतीनं नगरपालिकेत काय काय कारभार केला ठेकेदारांनी आणि टक्केवारी कशी जोपासली कशा पद्धतीनं चुकीचा कारभार के केला कशा पद्धतीनं ना, ना नागरिकांना त्रास दिला आणि नागरिकांना जर दिलाच पण आमचे महापुरुष देखील राजकारणात आणि राजकारणातल्या त्या ठिकाणी तुमच्या वागण्यात त्या ठिकाणी सोडले नाहीत म्हणून येणाऱ्या वीस तारखेला इथल्या तमाम ओडीलदारी असतील माता भगिनींना मी आवाहन आणि विनंती करतो की लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी टिकवण्यासाठी आणि भविष्यात वाढवण्यासाठी मिळत नाही काय मिळत नाही काय जण अवस्था करतील चिन्ह फेर वाटप आहे काय उद्या काय व्हायचं ते उद्या पण आपलं चिन्ह जे त्या ठिकाणी मिळालंय ते चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी जी जबाबदारी आहे आणि शुभारंभा प्रसंगी सांगितलंय की त्या चोवीस तारखेला मी बोललो होतो तिकडं अर्धांगिनी पंढरपुरात उभी आहे आणि आई ठिकाणी उभी आहे अर्धांगिनी ना तिकडची निवडणूक त्या ठिकाणी तिच्या खांद्यावरती जबाबदारी म्हणून पार आहे आणि परिता बालकेला देखील आवाहन करतोय की स्वतःची निवडणूक त्या ठिकाणी तुम्ही पार आहे पण आईची आणि सासूची जबाबदारी वीस तारखेपर्यंत तुम्हाला या भागात तु घर न घर घरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा विचार भविष्य काळातली त्या ठिकाणी पाच वर्षाची भूमिका आणि बप्पा मला तुम्हाला देखील आवाहन करायचं आहे की पंढरपुरात भगीरथ बालकिनी सांगितलंय की पुढची पाच वर्ष तिथली तमाम मायबाप जनता प्रणिता बालकिना निवडून दिल्यानंतर तिच्या कामकाजात भगीरथ बालके किंचित भर देखील हस्तक्षेप करणार नाही ती सक्षम आहे तिचे निर्णय सर्वसामान्यांच्या साठी विकासासाठी तिथं घेईल आणि आधी देखील एकदा हात वर करून आम्हाला सांगा की आधीच्या कोणत्याही पुढच्या पाच वर्षाच्या निर्णयात तुम्ही आम्हाला हस्तक्षेप त्या ठिकाणी करणार नाही आणि मग आम्ही देखील सक्षम अरे तुम्ही जे बोलताय ना पंढरपुरात बंदुनो बोललं लग। गेलं नेत्यांच्याच घरातल्या माझ्या माता भगिनी बोलल्या की आम्हाला त्या ठिकाणी महिलांना पुढे करून राजकारण करायची वेळ आली नाही काय त्यांची बुद्धिमत्तेची क्यू काही त्या ठिकाणी क्यू येते आणि या देशाची राष्ट्रपती जर महिला असेल या भागातल्या त्या ठिकाणी भविष्यात एकीकडं लोकसभेत बंधुनो कायदा होणार आहे त्या ठिकाणी सव्वीस सत्तावीस ला जर अमेंटमेंट झाली त्या कायद्याची तर उद्या लोकसभेत पन्नास टक्के महिला या खासदार जातील विधानसभेत पन्नास टक्के महिला या विधान भवनामध्ये आमदार म्हणून जातील देश महिला बोलतायत आणि त्या नेते घरातले लोक आम्हाला महिला पुढं करायची गरज येत नाही आणि त्या ताई बोलण्यात कुठं माहित आहे घराघरात त्या मत जोडायला फिरत असताना त्याच ताई बोलले मग तुम्हाला जर त्या ठिकाणी महिलांची एवढी काळजी असेल तर मग कदाचित महिलांचं आरक्षण असताना जर पुरुषांना तुम्ही तुम्ही जर पुरुष एवढा असेल तर तुम्हाला साडी नेसायची का काय काय हे त्या ठिकाणी मला कळायला मार्ग नाही म्हणून पुरशे माता भगिनीच्या बद्दल महिलांच्या बद्दल आक्षेपारे बोलणारे पुढचे लोक त्या ठिकाणी आज परिस्थिती येणाऱ्या काळात मुद्दे सुद्ध त्या ठिकाणी मी तुमच्या समोर मांडीलच पण आज या संकल्प सोहळ्याच्या निमित्तानं बंधू सांगतो की भविष्यात महामानव बाबासाहेबांचे संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठीची ही लढाई आहे आणि ती लढाई पंढरपूरकरांनी तातमाने स्वाभिमानानं त्या ठिकाणी लढवून दाखवलेली आहे आता मंगळवेडकरांची जबाबदारी आणि आपली त्या ठिकाणी वेळ आहे उद्याचे पंधरा दिवस इथल्या तमाम वडीलधाऱ्यांना तरुण सहकार्यांना माता भगिनींना आवाहन आणि विनंती करतो कि ते लोक काही सरकारचा प्रशासनाचा दबाव जिथे येईल तिथे खंबीरपणे आम्ही तुमच्या पुढे दोन पावलं आहे

उद्याचे पंधरा दिवस त्या ठिकाणी रिक्षा चिन्हा समोरच बनवण दाबून प्रसार आणि त्या त्या ठिकाणी ठिकाणी करण्यासाठीचा हा संकल्प आपण आयोजित केलेला या निमित्तानं आपण सगळे सहभागी झाला त्याबद्दल जा अंतःकरणपूर्वक मनपूर्वक आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि मी माझं मनोगत थांबवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र खरंतर एक महिला कधी मंदिराची पुजारी होऊ शकली नाही एक महिला कधी चर्चची फादर बनवू हो शकली नाही एक महिला कधी मस्जिदची मौलाना बनवू हो शकली नाही पण एक महिला आज सरपंच झाली नगराध्यक्ष झाली आमदार झाली खासदार झाली राष्ट्रपती झाली ती फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे आणि तेच वक्तव्य आपल्या बोलण्यात या ठिकाणी स्पष्ट झालं त्याबद्दल धन्यवाद आणि यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि आजच्या कार्यक्रमात हे शेवट सुरू सन्मान्य प्राध्यापक लक्ष्मणरावजी ढोगळे विनंती करतोय की आपण या ठिकाणी डोळे सर विनंती करतोय की आपण या जनते